हिंदू मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस होत असलेली वाढ चिंतेचा विषय असून उरण येथील यशस्वी शिंदेची झालेली निर्घृण हत्या व बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांचा भर रस्त्यात झालेला खून याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज राहाता तालुक्याच्या वतीने राहाता येथील छत्रपती शिवाजी चौकात काही काळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी गुन्हेगाराला फाशी द्या, हिंदू के सन्मान में बजरंग दल मैदान में, जय श्रीराम अशा घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्या. लव जिहादच्या जाळ्यात अडकून युवतीवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना या वाढत असून मुंबईतील यशस्वी शिंदे हिचा जिहादी मानसिकतेच्या युवकानं लव जिहाद जाळ्यात अडकवून तिची निर्घृण हत्या केली. तसेच मुंबई धारावी येथे बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांची जयंती वृत्तीच्या जमावानं भर रस्त्यात क्षुल्लक कारणावरून त्यांच्या शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे करून त्यांची हत्या केली व दुसऱ्या दिवशी त्यांच्या अंत्ययात्रेवर काही जमावानं दगडफेक केली. या दोन्ही घटना समाजात दहशतीचं वातावरण निर्माण करणार आहेत. तरी संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. तसेच इतर राज्यांप्रमाणे आपल्या राज्यातसुद्धा महाराष्ट्र सरकारनं लव जिहाद विरुद्ध कायदा करावा अशी मागणी आंदोलकांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी चौकात रास्ता रोको आंदोलन करत आंदोलकांनी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांना निवेदन दिलं व कठोर कारवाईची मागणी केली आहे.
आज आपण बघतो की पूर्ण भारतभर जी दुःखाची लहर पसरली आहे, यशस्वीताईंवर काही जिहाद्यांनी यशस्वीताईंवर वार करून त्यांची हत्या केली, तसेच बजरंगींवर पण वार करून हत्या केली. या विरोधात मला हेच सांगायचं आहे की हिंदू अजूनही जागृत झालेला नाही. आपल्या घरापर्यंत, आपल्या घराशेजारी हे गोष्टी येऊन जातील तरीही त्या हिंदूला लाज वाटणार नाही, कारण जोपर्यंत त्यांच्या घरातल्या आया बहिणींवर वार होणार नाही तोपर्यंत हिंदू बाहेर येणार नाही किंवा जागृत होणार नाही. मी प्रशासनाला एक विनंती करते, ज्याप्रमाणे UP सरकारने कायदा हातात घेऊन जे जिहाद्यांवर कारवाई करण्याचे जे ठरवलं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही कायदा करावा अशी मी विनंती करते.
मुंबईमधील उरण आणि धारावी येथे दोन विविध घटना घडल्या आहेत, ज्यामध्ये निष्पाप हिंदूंचा या ठिकाणी जिहादी वृत्तीच्या काही लोकांनी जीव घेतलेला आहे. हिंदू असल्याची जी चूक आहे ती या दोन नागरिकांना, एका युवकाला व युवतीला या ठिकाणी त्याची किंमत फेडावी लागलेली आहे. त्या तरुणीची चूक फक्त एवढीच होती की तिने दाऊद नावाच्या एका जिहादी वृत्तीच्या इसमाला लग्नासाठी नकार दिला होता, म्हणून तिच्या प्राणाची आहुती तिला द्यावी लागलेली आहे. आणि त्याच ठिकाणी अरविंद वैश्य नावाचा एक विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा जो कार्यकर्ता होता त्याने अवैध बांधकामाविरोधात तक्रार दाखल केली होती, त्याविरोधात आवाज उठवला होता, म्हणून त्याच्या गळावर 17 वार करून दिवसा ढवळ्या रस्त्यावर हत्या करण्यात आली. आपण जर बघितलं की भारतात हिंदू बहुसंख्य असून सुद्धा वारंवार या घटना घडत आहे.
त्याच्या विरोधात किती दिवस निवेदन मोर्चे काढणार आहोत, हा सर्वप्रथम हा प्रश्न सर्व हिंदूंच्या मनात पडत आहे. आपल्या सर्वांची परम कर्तव्य आहे आणि ही जबाबदारी आहे की आता सर्व हिंदूंनी जागरूक झालं पाहिजे. हिंदुत्वाविषयी जागरूक होणं हा फक्त एका संघटनेचा विषय राहिलेला नाही. हे जे सावट आहे हे प्रत्येकाच्या घरापर्यंत येत आहे आणि हे हल्ले, अतिक्रमणं हे सर्व हिंदूंपर्यंत होत आहे. आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो की लव जिहाद विरोधी कायदा ज्या प्रकारे उत्तर प्रदेशात आलेला आहे, उत्तराखंडमध्ये आलेला आहे, त्याच प्रकारे सुद्धा या हिंदुत्ववादी सरकार, जे शिंदे सरकार आहे, जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेत आहे, त्यांनी लवकरात लवकर हा कायदा आपल्या महाराष्ट्रात लागू करावा आणि या ज्या दोन्ही घटनांमधील विविध आरोपी आहे यांना फास्ट्रॅक कोर्टामध्ये यांचा खटला चालवून यांना फाशीची शिक्षा द्यावी.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.